Ladu म्हटलं की सगळ्यांना आवडतात आणि असे छान खुसखुशीत जिभेवर विरघळणारे मस्त अलवार लाडू कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत रव्याचे लाडू कसे करायचे, तेही pak n karta. याकरता आपण इथे घेतलेला आहे रवा, त्यानंतर साखर आणि इथे आपण रवा जेवढा घेणार आहोत त्याच्याबरोबर निम्मी साखर आपल्याला घ्यायची आहे आणि साखर आपण इथे आपली पूर्ण साखर घेणार आहोत, पिठी साखर नाही घेतलेली. त्याच्या निम्मी आपण इथे घेतलेला आहे तूप, म्हणजे रव्याच्या निम्मी साखर आणि साखरेच्या निम्म तूप. तर रवा मी इथे 2 वाटी घेतलेला आहे, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप. त्यानंतर इथे आपण घेतलेले आहे वेलची पावडर आणि इथे काजूचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि काही चारोळ्या घेतल्या आहेत सजवण्यासाठी. तर सगळ्यात आधी आता आपल्याला रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. त्याकरता आपण इथे कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. आपण जे तूप घेतलेलं आहे ते तूप घट्टही नाही आहे आणि पातळही नाही आहे, असं साधारण मध्यम पातळ असलेलं तूप आपण इथे घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण आपल्याला योग्य घ्यायचं आहे. प्रमाण जर आपण इथे योग्य घेतलं तर आपले लाडू छान खुसखुशीत होतात, अगदी सहज कोणीही खाऊ शकेल इतके छान हे असे होतात आणि चवेला अप्रतिम होतात. तर आपण इथे थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपला रवा टाकणार आणि भाजून घेणार आहोत. गॅस आपण एकदम मंद आचेवर हे सगळं काम करणार आहोत, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी स्लो आहे. रवा भाजताना आपल्याला गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाहीये, एकदम बारीक गॅसवर आपण पूर्ण रवा भाजून घेणार आहोत. आणि हा रवा आपण बारीक घेतलेला आहे. छान आपल्याला याला थोडं थोडं तूप टाकत टाकत भाजायचा आहे आणि व्यवस्थित याला आपण छान याचा कचरटपणा जाईल इतकं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. एकूण किती मिनिटं आपल्याला भाजायचं आहे किंवा याला तर मला किती वेळ लागला आहे मी तुम्हाला नंतर सांगते, पण साधारण आपल्याला याला 15 ते 20 मिनिटं भाजून घेणार आहोत अगदी मंद आचेवर. जर आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर रवा लाल होण्याची शक्यता असते आणि त्याचा जो कचरटपणा असतो तो जात नाही. त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं आहे की अगदी मंद आचेवर आपण याला थोडं थोडं तूप टाकत भाजून घेणार आहोत. आता इथे आपण जे तूप घेतलेलं आहे यातलं सगळं तूप आपण थोडं थोडं करत पूर्ण वापरणार आहोत. फक्त 1.5 ते 2 चमचे तूप आपण इथे तसंच ठेवणार आहोत. बाकीचं तूप आपल्याला रवा भाजताना पूर्ण वापरायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात आतापर्यंत साधारण आपल्याला 15-16 मिनिटं झालेली आहेत आणि आपला रवा असा छान मस्त भाजला गेलेला आहे. त्याचा छान सुंदर सुवास पसरतो. आणि आता आपण गॅस बंद करून हा जो रवा आहे तो एका ताटात काढून घेणार आहोत, कारण आपली कढई गरम असते आणि रवाही भाजून गरम झालेला असतो, तर त्याच्यात थोडीशी कुकिंग प्रोसेस सुरू असते, त्यामुळे आपण हे एका ताटात काढून घेणार आहोत, जेणेकरून रवा जास्त लाल होणार नाही. तर तोपर्यंत रवा गार होतो आहे तोपर्यंत आपण आपली जी साखर आहे ही बारीक करून घ्यायची आहे. तर साखर आपण इथे आपली जाड जी साखर असते घरातली ती वापरलेली आहे, पिठी साखर नाही. पिठी साखर आणि आपली जाड साखर याचं मापात बदल होतो, त्यामुळे आपण आता इथे जी साखर वापरलेली आहे जाड त्याच पद्धतीने तुम्ही देखील वापरा. आणि आता रवा आपला गार झालेला आहे, तर आपण रवा देखील मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. तर रवा छान आपल्याला मस्त दळून घ्यायचा आहे आणि रवा आपण तुपात भाजून घेतल्यामुळे रवा दळल्यानंतर याला छान थोडं बाइंडिंग येतं. मुळातच तो असा बारीक होतो आणि तुपामुळे छान त्याला असं मऊपणा येतो. तर रवा आपला सगळा बारीक करून झालेला आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. जी साखर आपण दळून घेतलेली होती ती साखर आपण यामध्ये पूर्ण सगळी टाकून घेणार आहोत. आणि यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत वेलची पावडर. आणि आपण जे तूप ठेवलेलं होतं हे 1-1.5 चमचा तूप आपलं इथे उरलेलं आहे. हे तूप आपण छान गरम करून घेणार आहोत. इथे हे मी तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये काजूचे जे काप आहेत आपले ते यामध्ये थोडेसे परतवून घ्यायचे आहे. तूप व्यवस्थित कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काजूचे काप आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता इथे काजूच्या कापांऐवजी तुम्ही कुठलेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स वापरू शकता. बदामाचे काप घ्या किंवा पिस्ता घ्या, तुमच्या आवडीने तुम्ही इथे घेऊ शकता किंवा 2-3 ड्रायफ्रुट्स एकत्र केले तरी देखील चालतील. आता हे गरम कडकडीत तूप आपण आपल्या मिश्रणावर म्हणजे रवा आणि साखर हे जे एकत्र केलं होतं त्यावर आपण हे टाकून घेणार आहोत. आणि हे सगळं छान मिश्रण आपल्याला थोडंसं तूप गरम असल्याने चमच्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि हाताला सोसवेल एवढं थोडंसं एकत्र झालं की मग आपण हे हाताने व्यवस्थित मळून घेणार आहोत, छान एकत्र करून घेणार आहोत. आता आपल्याला हे सगळं हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित नीट मिक्स झालं पाहिजे हे या पद्धतीने आपण करणार आहोत. तर यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा पाक केलेला नाही, पण आपण जे प्रमाण सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे साखरेचं, तुपाचं, यामुळे या रव्याला छान बाइंडिंग येतं आणि लाडू आपले छान खुसखुशीत होतात वळल्यानंतर. आणि इथे पाक बिघडण्याची कुठली काळजी नाही. बऱ्याचदा आपल्याला लाडू सगळ्यांनाच खूप आवडतात, पण पाक करायचा म्हटलं की प्रश्न पडतो की पाक कसा करावा, एकतारी असावा की कसा असावा, पातळ झाला तर, नाही झाला तर. बऱ्याचदा तुपाचं प्रमाण जास्त होतं, मग त्यावेळेला आपले लाडू असे बसल्यासारखे होतात, छान एकसारखं त्याला आकार राहत नाही आणि तूप जास्त झालं की वासही लागतो काही दिवसात. त्यामुळे इथे तो कुठलाही हे नाही आहे, त्रास नाही आहे. आपलं छान इथे सगळं मिश्रण असं एकत्र करून आता हे झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता त्याचा छान लाडू वळला जातो आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आपण याचा लाडू वळून घेणार आहोत आणि या पद्धतीने तुम्ही इथे बघाल अगदी सहज आपला लाडू वळला जातो आहे. आता इथे मी चारोळी घेतलेली आहे सजवण्यासाठी. तुम्ही वरून तुमच्या आवडीने काहीही घेऊ शकतात. किसमिस लावला तरी चालेल किंवा काजूचे छान काप करून घ्या अर्धे अर्धे, ते लावा किंवा पिस्ता लावा, आपल्या आवडीनुसार तुम्ही याला वरून सजवू शकतात. किसमिस लावले तरीही चालेल. चारोळी लावली, मी इथे चारोळी लावलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात लाडू आपला अगदी असा छान तयार झालेला आहे. आपण आता याला प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक लाडू वळून दाखवते. छान असे याचे मस्त लाडू तयार होतात आणि हे इतके सुंदर लागतात, चवीला अप्रतिम असतात. आणि मुळात म्हणजे हे कोणीही सहज खाऊ शकतं, इतके अलवार होतात, इतके खुसखुशीत होतात, अगदी तुम्ही जिभेवर टाकले तरी लगेचच विरघळतात, इतके हे छान होतात. इथे आपण जे प्रमाण घेतलेलं आहे साधारण या प्रमाणामध्ये 18 ते 20 लाडू तयार होतात. तुम्ही याच पद्धतीने प्रमाण कमी जास्त करून तुमचे लाडू कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढे हवे तेवढे. तर यामध्ये आपले साधारण 19 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान असा मस्त, कुठेही खूप असा रवाळ दिसत नाहीये, रव्याचं आहे पण तसं ती वरती जे त्याचं जाड जाड येतं, रवा जेव्हा नीट भाजला जात नाही. तुम्हाला मी इथे तोडून दाखवते किती सुंदर आणि अलवार झालेला आहे. मुळात रवा पण अगदी छान मंद आचेवर भाजल्यामुळे रव्यातली जी कचकच असते ती राहत नाही आणि हा अगदी असा छान होतो.
पांढरा शुभ्र अगदी आणि चवीला अप्रतिम असा आपला लाडू तयार होतो. तर आपल्या ह्या प्रमाणामध्ये साधारण आपण जे घेतलेलं आहे त्या प्रमाणात आपले 18-19 लाडू तयार झालेले आहेत. असेच लाडू तुम्हीही करून बघा आणि कसे झाले आहेत कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि लाडू आवडले असतील तर एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत नमस्ते.